टीचर आहे, शिक्षक आहे.
शिक्षक आहे ते.
समोर या गुरुजी. जोरात श्वास घ्या, लंबा श्वास घ्या.
हो.
हा, ठीक आहे.
काय झालं ते यांना?
बाई, मी स्टेथोस्कोपनं मिस्टरांना, तुमच्या मिस्टरांना चेकअप केलं, पण मला समजलं नाही. यांना आतमध्ये घेऊन नेऊन याचा एक्सरे करावा लागेल. हा, ECG सुद्धा करावा लागेल. तेव्हा कुठे याचा कुठे फॉल्ट आहे ते समजेल.
डॉक्टर साहेब,
MR सुद्धा करावा लागेल मॅडम.
तुम्हाला ज्या ज्या रिपोर्टी काढायच्या ते काढा हो, पण यांच्या हृदयामध्ये काय होते ते मी बघा ते आधी.
हा. बरं, ठीक आहे, ठीक आहे. डाव्या बाजूला दुखते ना?
हो,
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चला.
मी आहे हो. काय करू, काय करू? त्यांच्या छातीमध्ये दुखणं वाढतच चाललंय आणि एकटी मी मामाजी पंढरपूरला गेले, केव्हाही तर तेव्हा नाही. मी तर खचून जाईल हो, मी खचून जाईल. मी वेळेवर मी कुणाकडे धावा घेईन, मी कुणाकडे? डॉक्टर साहेब येत नाहीत लवकर. देवा.
बाई, या इकडे.
डॉक्टर साहेब, काय निघालो हो?
हा. तुमच्या पतीचा ECG केला, MR सुद्धा केला, एक्सरे घेतला, पण त्या एक्सरे मध्ये असं आढळून आलं. पण तुम्ही लक्षात ठेवा, धीर ठेवा म्हणाले, नाहीतर तुम्ही एका वेळेस जर धीर सोडला तर मग बरं नाही होणार.
डॉक्टर साहेब, नेमकं काय झालं त्यांना?
हा, तुमच्या पतीला मोठी डगर बिमारी झाली. ती बिमारी कधीच कोणाला होत नाही.
मोठी बिमारी?
कोरोना ते जास्त कोरोना म्हणा.
काय झालं हो यांना?
तुमच्या पतीला मोठी, ते वाचणार नाही, हे लक्षात ठेवा 100%.
वाचणार नाही?
नाही.
झालं तरी काय झालं?
हा, तुमच्या पतीचं हृदय, हे काय इकडे हार्ट राहते ना, हार्ट, त्याला हृदय म्हणतात मराठीमध्ये. तुमच्या पतीचं हृदय सडलं आहे, म्हणजे खराब झालं.
नाही नाही हो, नाही, खोट आहे, खोट आहे.
खोटं नाही बाई, मी खरं ते खरंच सांगून राहिलो.
डॉक्टर साहेब, तुम्ही माझ्यासाठी या क्षणी तुम्ही देव आहात हो.
हा. हा.
मी पाया पडते हवं तर पदर पसरते, पण माझ्या नवऱ्याचा प्राण माझ्या पदरात गेला. माझ्या नवऱ्याला वाचवा हो तुम्ही.
शक्य नाही, हे शक्य नाही. सडलेली वस्तू कधी चांगली होऊ शकते का?
नाही.
नाही ना? म्हणून तुमचा पती वाचणार नाही.
डॉक्टर साहेब.
आणि वाचते, वाचू शकते, पण दुसऱ्या व्यक्तीचं हृदय त्याला बदलावं लागते, हृदय ट्रान्सफर करायला लागते. मग आता सांगा, हृदय देणारा माणूस जिवंत राहील का?
दुसरा कसा राहील हो?
मग तो मरणारा माणूस तुम्हाला तुमच्या पतीला हृदय देईल का?
या जगात कोण असं उरलेलं आहे हो?
हा,
आपला हृदय दुसऱ्याला ट्रान्सफर करण्याचं कोण आहे?
असं होणार आहे का? म्हणून ते शक्य नाही, तुमचा पती वाचू शकत नाही. आणि तसं जरी झालं तर ऑपरेशनला 5 लाख रुपये खर्च लागते.
हो काय डॉक्टर साहेब, मी बघते, पण आधी
हो हा
त्याला सांभाळा हो तुम्ही,
हो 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 ठीक आहे, मी ऑपरेशन आपल्या मी तिथे राहतो. हा, तुम्ही लवकरात लवकर जमत असेल तर पहा, नाही तर काही खरं नाही.
सांभाळा त्यांना आधी. बघा, मला त्यांचा आवाज येतो हो, आधी जाऊन बघा तिकडे.
हा ठीक आहे, ठीक आहे.
काय करू, काय करू मी, काय करू? जीव जीव कासावीस होतोय माझा, जीव कासावीस होतोय. मी कुणाकडे जाऊ, कुणाकडे नाही. तुळशी माळही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळही श्वासाची कसा झाला विठ्ठला. तुळशी माळही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. माळही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. ओ जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. तुळशी माळही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दावी विठ्ठला. तुळशी माळही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळही श्वासाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. मी अशी करते, मी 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 मामाजींना फोनच करते आधी. हो, फोन तरी कुठे ठेवलाय मी आता?
हॅलो हॅलो बोलते नाही.
हॅलो.
हॅलो मामाजी, मी शीला बोलते मामाजी.
हा बोल मा शिला बोल.
मामाजी,
काय झालं? काऊन रडू राहिली?
तुमच्या मोठ्या मुलाची प्रकृती खूप बिघडलेली आहे हो मामाजी.
खूप बिघडली?
हो हो मामाजी, तुम्ही यावं आधी लवकर.
त्याला त्याला दवाखान्यात भरती नाही केला का?
मामाजी, नेलो मी दवाखान्यात, पण भरल्या खूपच सिरियस आहे.
दवाखान्यात भरती आहे ना?
तुम्ही आधी यावं, तुम्ही आधी.
कुठं मेडिकल मध्ये केलं ना?
मेडिकल मध्ये गेलंय.
ठीक आहे ठीक आहे मा, रडू नको मा, मी गावाच्या जवळच आलो.
या मामाजी, या.
गावाच्या जवळ आलो मा, रडते कशाला? अरे तब्येत तर चांगल्या चांगल्याची खराब होते, काय हरकत नाही, काही होणार नाही माझ्या पोराला.
या तुम्ही आधी या.
हो येतो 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 मा, येतो, रडू नको रडू नको, आलो. हा, गावाच्या जवळ आलो, सुनाचा फोन आला, पोराची तब्येत खराब आहे मास्तरची माझ्या. परमेश्वरा विठ्ठला पांडुरंगा, काय चुकलं माझ्याकडून? अरे मी तोंडातून शब्द काढलेले पूर्ण केले, मी जे म्हटलं ते सगळे काही तुला दिलं. नवस जेवढे कबूल केले तेवढे नवस फेडले पांडुरंगा, काय चुकलं माझं? आणि आता मला असं वाटलं घरी गेल्याच्या बाद चांगलं 1500 लोकांना जेवण झाली मौन करी, या विचाराने मी मोठा खुशीमध्ये आलो. आणि आता पोराची तब्येत खराब झाली, पोराला भरती केलं दवाखान्यात मेडिकलमध्ये. नाही काही हरकत नाही, काही करणार नाही, माझा पांडुरंग आहे, माझा पांडुरंग आहे, काही होऊ देणार नाही माझ्या पोराला, काही होऊ देणार नाही. चला जातो सरळ दवाखान्यातच जातो आता. सुख के सब, सुख के सब है साथी, दुख में ना कोई. सुख के सब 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 साथी,
दुख में ना कोई, सुख के सब साथी, दुख में ना कोई. हा दवाखाना आहे मेडिकलचा, आवाज येतो याच ठिकाणी भरती आहे वाटते. बाई शिला, ए माझे मा,
मामाजी, नमस्कार करते मामाजी.
का झालं मा?
मामाजी, आले तुम्ही?
हो.
मामाजी, तुमच्या मोठ्या मुलाची खूप सिरियस प्रकरण आहे हो.
अरे.
खूपच प्रकृती बिघडली.
काय म्हणे डॉक्टर, काय म्हणते?
त्यांच्या छातीचं दुखणं वाढतच चाललंय.
हा हा.
तुम्ही बोलाव त्यांच्याशी, डॉक्टरांशी सविस्तर काय म्हणतात ते.
ठीक आहे, ठीक आहे मा, घाबरू नको मा, घाबरू बसा. आता 10 मिनिटं पोळा राहिला आणि 10 मिनिटात काय होते तुम्हाला पाहत आहे. आता चमत्कार, त्या पागल पोराचा चमत्कार तुम्हाला पाहायचा आहे. तो कोण आहे पोरगा पागल, हे तुम्हाला सगळ्याला दिसणार. सुनेने आपल्या सासऱ्याला बोलावल्यावर का, बोलावल्यावर हो, बोलावल्यावर जी. सुनेने आपल्या सासऱ्याला बोलावल्यावर का, बोलावल्यावर हो, बोलावल्यावर जी जी. सासरा म्हणे सुनबाई झालं नाही बरं, झालं नाही बरं हो, झालं नाही बरं जी जी. सासरा म्हणे सुनबाई झालं नाही बरं हो, झालं नाही बरं हो, झालं नाही बरं जी जी.
आता डॉक्टरला थोडस विचारून घेतो. सर, सून काय सांगणार आहे, घाबरून गेली आहे. डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब, साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी प्रफुलचे वडील.
प्रफुलचे वडील?
हो जी, माझा मुलगा आहे.
म्हणजे तुम्ही यात्रेला गेले होते?
यात्रेला गेलो होतो पंढरपूरला.
हा, बोला, काय म्हणता?
माझा पोरगा बिमार आहे, भरती आहे.
हो.
त्याला कोणती बिमारी झाली असते?
साहेब, बाबाजी, तुम्हाला का सांगू, जे न घडणार, जे न होणार आणि जी बिमारी न होणार ते तुमच्या पोराला झाली.
हा. अरे बापा, बिमारी तर मी सगळ्याच ऐकल्या.
हो जी.
अटॅकची बिमारी, टीबीची बिमारी, कॅन्सरची बिमारी, मोठ्या मोठ्या बिमारी आहे.
हो. हा.
मग अशी कोणती बिमारी आहे का जे कधी फार कितीतरी लोकातून एखाद्याला होते?
ह्या करोडो लोकातून, अब्जो लोकातून एखाद्याला कदाचित, ते बी कदाचित.
अरे बापा, अशी कोणती बिमारी झाली हो?
बाबा, तुमच्या मुलाचं हृदय, हे हार्ट म्हणतो ना आपण, हा, जे रक्त स्रवण करते, रक्त बनवते,
हा. हो, डाव्या बाजूला. हा, जे ठोके ठोके देते.
ठोके देते, ते तुमच्या मुलाचं हृदय सडलं आहे, म्हणजे खराब झालं.
हा. अरे बापा, हे बिमारी तर कधी कोणाला होत नाही.
हा. आणि कधी ऐकली नाही आपण ना?
आणि मी ना ऐकले बी नाही, पण ऐकले.
नाही. हा, ऐकली आहे म्हणा.
नागपूरमध्ये एका मुलाला झाली.
हा.
कुवारा मुलगा, बँकेमध्ये नोकरी करणारा, त्याला पाहिली मी नाही हे बिमारी.
हा. ऐकायला बरोबर.
शेवट तो मुलगा वर्ष दोन वर्ष वाचला दवाईच्या भरोशावर आणि शेवटी मरण पावला.
हा, त्याला एक बहीण होते वाटते.
हा. हा, त्याला एक बहीण होती.
हा. बाबा, तर तुमच्या मुलाचं हृदय खराब झालं म्हणजे सडलं, त्याचा उपाय नाही.
हा. हो, आता सडलं तो मरणारच.
हा. सडणारी वस्तू कधी सुधारणार नाही.
नाही नाही, पण डॉक्टर साहेब, काही इलाज असेल ना याचा?
हा. हा, आहे इलाज, पण ते न शक्य होणारा इलाज आहे, कधी सक्सेस होणार नाही.
अरे बापा,
हा, कधी सक्सेस होणार नाही. इलाज म्हणजे तो असा, तुमच्या मुलाचं हृदय काढून फेकायचं.
कसा? म्हणजे हे हृदय हे काढून फेकायचं.
हा, काढून फेकायचं. फेकलं म्हणजे ते खराब आहे ना, फेकलं.
हा हा,
दुसऱ्या कुणाच्या तरी त्याच वयोगटातल्या माणसाच्या हृदय काढून त्याला बसवायचं, म्हणजे हृदय बदलवायचं
म्हणजे त्याच वयाचा माणूस पाहिजे, कमी जास्त.
त्याच वयाचा. हा, कमी जास्त.
हा, आणि त्याचं हृदय काढून याने लावायचं.
हा, दोन. हो.
मग का हो, कोणी जर एखाद्याला हृदय दिलं तर तो मरणार नाही का?
हा. हा, वाचन का बगर हृदयानं राहील का तो?
नाही नाही नाही.
मग हे शक्य होईल का?
डॉक्टर साहेब,
आणि कोणाला मरायचं वाटते?
<laughs> कोणी हृदय देऊ शकत नाही आणि कोणी जाणून बुजून महापोरासाठी मरायला तयार होणार बी नाही.
हा, नाही.
बरोबर आहे, तुम्ही जे म्हटलं ते बरोबर आहे, हे अशक्य आहे.
हा,
अशक्य आहे.
शक्यच नाही, शक्य नाही ना.
नाही.
हा.
अरे रक्त मागितलं कोणी देईल, एखादी किडनी मिळून जाईल, एखादा डोळा मिळून जाईल, पण स्वतःच हृदय देऊन मराले कोण तयार आहे?
देईन डोळा देईल. हो जी. हा, आणि माणसाला हृदय एकच राहते, एकच.
कोणी नाही. एकच राहायचं. हो
दोन राहण्यासाठी एक काढून दिलं तर एकावर जिवंत राहिला.
हो हो, बरोबर आहे, बरोबर.
जशा किडण्या दोन आहेत त्या प्रकारे.
हो
हा, पण हृदय एक आहे ना, हृदय गेलं माणसाचं का रक्त बंद, खतम.
हो. डॉक्टर साहेब,
हा.
आता माझा मुलगा मरणारच, तरी पण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपण प्रयत्न करून पाहू.
हो जी. हा. हा. हा, प्रयत्नांते परमेश्वर.
मी माझ्या गावामध्ये जातो, लोकांना सांगतो की माझ्या पोराला कशी अशी बिमारी झाली, कोणी जर हृदय मा पोराला देत असेल तर मी त्यांना पैसे बी देतो, माझं घरही देतो, माझं सगळं देतो मी दान, पूर्ण इष्टेट.
हा. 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 पूर्ण इष्ट. हा.
पण मा पोराला कोणी हृदय द्या. कधी कधी का होते, एखादा माणूस.
हा.